हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी इकडे बसलेली आहे. आता तर मी रील्स काढत होते सो इन्स्टावरती आणि इथं बघा अशा प्रकारची साडी घातलेली आहे फुल, म्हणजे तुम्ही जाऊन रील्स बघा, काय म्हणतात इन्स्टावर नक्की जाऊन भेट द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कशी वाट कसा वाटतो आजचा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. तर अन्वी झोपलेली होती, म्हणलं रील्स वगैरे काढावं कारण खूप दिवस झाले.
मम्मी अभ्यास करते अभ्यास.
हां कर बाई अभ्यास. तर मग काढावं म्हणलं तर या मॅडम उठून बसल्या आणि मग त्याच्यानंतर त्यांचं चालू झालं, हे आलं ते आलं, असं झालं तसं झालं, हा काढ.
बी सी. मम्मी या.
तर मग तिचं गोंधळ चालूच असतो, मग त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही आहे, काय म्हणतात करायला वेळ भेटत नाही, असा वेळ काढावा लागतो. आणि यांचं मध्ये मध्ये असतंच. आणि ज्या दिवशी मी काढायला लागते त्या दिवशी हमखास ही लवकर उठते, नाही त्यावेळेस ही एकदम छा एकदम चांगल्या प्रकारे झोपलेली असते. तर ही साडी आहे माझ्या मम्मीची, हो मम्मीची आहे साडी. आणि कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा.
मम्मी छाजी छाजी. मम्मी मम्मी छाजी.
तर मम्मीला गिफ्ट दिली होती कोणीतरी, हां मम्मीला गिफ्ट दिली होती कोणीतरी. मग म्हणलं चला आता आपणच पहिलं, मम्मीने अजून घातली पण नाही, मी जस्ट पहिली घातली आणि रील वगैरे काढली. तर आजचा लुक माझा कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे कानातले वगैरे आहे हे त्या साडीवरचे आहेत माझ्या, आणि मला त्या साडीवर पण काढायचं आहे दिवाळीच्या, तुम्हाला पहिला व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे मी. पण असा प्रॉब्लेम झाला आहे की मला त्याच्यावर लॉंग मंगळसूत्र हवं आहे आणि ती माझ्याकडे नाही आहे, सो त्याच्यामुळं मी थांबले. पण बघू आता कुठं भेटतं आहे काय भेटतं आहे, मी लवकर नक्की आणेन. आणि मॅडमचं असं काय का तरी काम असलं की मॅडम असं लवकर उठून बसतात आणि सगळ्या कामाचा पचका होतो माझ्या. <laughs> मग काय म्हणू आता, काय सांगतं. आणि घरात एवढा पसारा पडला आहे आता मी काय सांगू. आता जो मला आवरायचा आहे आणि सगळं काम आवरायचं, काम तर झालं आहे, फक्त पसारा वगैरे.
मम्मी चाबन. मम्मी चाबन.
हां चहा बनवते आता, चहा बनवायचा टाईम झाला आहे, चहा बनव म्हणते. तर पसारा वगैरे आवड आवरायचा आहे.
टोच बी बूम.
आणि माझा लुक कसा दिसतोय मला परत एकदा नक्की कमेंट करून सांगा गाईज.
बन.
तर चला आता काम वगैरे करते.
पुई बन. मम्मी पुई बन.
हां काय बनवू?
पुई. पुई.
पुरी बनवू का?
हा.
हां तू काय करती?
नाही अभ्यास. मम्मी छाजी.
हां
छाजी तो इथं.
हां कानातलं साडी सगळं घातलंय म्हणते.
मम्मी बांगी.
आणि इतकी सतवलं नाही निकालताना, काय सांगू मी.
मम्मी बांगी.
असं असतं थोडं कामाला वेळ भेटत नाही आहे. करायचं तर खूप आहे, थोडं चांगलं चांगलं करायचा विचार केला होता, पण काय काय म्हणतात त्याला, लेकरू असल्यावर सुचत नाही ते काय करायचं आणि सगळ्या गोष्टीवर पाणी फिरतं. तसंच माझं झालेलं आहे. सो काय करता येत नाही मला. बघू आता आणि मोठी झाल्यावरच
मम्मी मोठी.
काहीतरी करता येईल.
मम्मी बांगी इथं इथे इथे.
तर चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण खरंच या ब्लॉगमध्ये काहीच नाही मान्य आहे, पण माझा लुक आज कसा दिसतोय ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.